चला, आता आम्ही मस्त कॅन्डल लाईट डिनर करणार आहोत आणि <laughs> का आज Valentine day आहे तर स्पेशल विक्रांत माझ्यासाठी डेडिकेट, मला डेडिकेट करतील सॉन्ग आणि ते म्हणतील आणि तुझं त्यांच्यासाठी म्हणेल. तर चला तुम
जाने कैसी बांधी तूने अखियों के डोर, मन में.
गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधला daily routine, lifestyle आणि विजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितलं नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आता तुम्हाला आम्ही छान असं आवरलेलं दिसत असेल आमच्या दोघींचाही लुक आणि विक्रांत पण छान आवरलेला आहे त्यांनी. तर आज आहे Valentine day आणि तुम्हा सगळ्यांना happy Valentine's day. I hope तुम्ही सुद्धा तुमच्या छान छान प्रिय व्यक्तींबरोबर आणि तुमचे जे कोणी व्हॅलेंटाईन असते त्यांच्याबरोबर आजचा दिवस छान स्पेशल असा celebrate करतच असणार आहेत. तर आम्ही सुद्धा आज छान दिवस celebrate करणार आहोत व्हॅलेंटाईन डेचा आणि तो कसा, तर हे सगळं मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत. सो आज व्हॅलेंटाईन स्पेशल, जसं मी तुम्हाला म्हटलं की आम्ही स्पेशल काहीतरी बनवणार आहोत, तर स्पेशल डिशमध्ये आम्ही भरपूर साऱ्या गोष्टी थोडं थोडं बनवणार आहोत. तर त्या अशा की आज मी बनवणार आहे छान मस्त असा व्हाईट सॉस पास्ता डिश. विहिकाची इथं मस्ती चालू आहे. <laughs> विक्रांत पण स्पेशल डिश बनवणार आहेत, तर ते म्हणजे चीज नाचोस बनवणार आहेत ते आणि त्याच्याबरोबर ॲव्होकॅडोची चटणी बनवणार आहेत. सो हे सगळं ते बनवणार आहेत, तसं मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. तर आता मी आधी हा पास्ता बनवून घेते. तुम्ही इथे बघू शकता, इथे ना पास्ता छान बॉईल होतोय एका याच्यामध्ये आणि इथे आता मी सॉस बनवणार आहे. व्हाईट सॉस पास्ता बनवतोय, त्यामुळे व्हाईट सॉस तयार करते मी. सो चला, आणि इथे बऱ्याचशा गोष्टी अशा मी कटिंग करून ठेवलेल्या आहेत. तर आता हे छान तापलं की याच्यामध्ये मी थोडंसं बटर टाकणार आहे. तर आपण दोन लोकांसाठीच बनवणार आहे, तर मग मी त्याच्यानुसारच बनवणार. तर मी इथे बटर छान मेल्ट झालं की याच्यात टाकणार आहे 2 चमचे मैदा. तर दोन लोकांसाठी आहे म्हणून 2 चमचे मैदा. तर आपला आता एका साईडला पास्ता जो आहे हा छान असा बॉईल झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे आता व्हाईट सॉससुद्धा रेडी होत आहे. तर जसं मी तुम्हाला म्हटलं की व्हाईट सॉसमध्ये मी पहिल्यांदा बटर टाकलेला आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं करत मैदा टाकला आणि मैदा छान मस्त असं भाजून निघाला ना की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं करत असं दूध टाकायचं आहे आणि हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये ना लम्प्स नाही राहणार. तर आणि आता मी याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं चीज. तर आपण चीजी असा मस्त करणार आहोत पास्ता, सो त्याच्यामुळे इथे चीज टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. चीज एकदम शेवटी टाकायचं, जेणेकरून ते छान असं एकदम नाही का चीजी आणि त्याला एकदम असं तुम्ही बघू शकता असं छान त्याला तार येते, तर ते छान वाटतं खायला. तर चला, तर आता आपला सॉस रेडी झालेला आहे आणि आता मी टाकणार आहे याच्यामध्ये आपले कट केलेले व्हेजिटेबल्स. तर इथे तुम्ही बघू शकता इथे छान तापलेला आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे मी याच्यात. आणि याच्यात मी टाकणार आहे पहिल्यांदा लसूण, आणि एकदम लसूण बारीक कट करून घेतलेला आहे. आणि लसूण कट करून टाकल्यानंतर तो छान फ्राय झाला की त्याच्यामध्ये थोडासा कांदा आणि सिमला मिरची हे पण कट करून ठेवलेलं आहे बारीक, सो हे टाकणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यापेक्षा पण जास्त व्हेजिटेबल्स टाकू शकता. काही काही लोकं टाकतात गाजर आणि शिमला मिरचीचे पण कलरफुल शिमला मिरची जे असतात ना, रेड येल्लो, सो ह्या गोष्टी पण टाकतात. पण आता माझ्याकडे ही अवेलेबल आहे, सो मग मी तीच टाकणार आहे. आणि पास्तामध्ये खूप जास्त व्हेजिटेबल्स पण आम्हाला आवडत नाही, सो त्याच्यामुळे. तर मग चला आता हे छान होतंय. तर आता हे छान आपले कांदा आणि शिमला मिरची छान फ्राय झालेले आहेत आणि खूप जास्त नाही करायचं आहे, अगदी 1 ते 2 मिनिटच मी त्याला करून घेतलेला आहे फ्राय, कारण फक्त त्याचा जो कच्चापणा असतो ना तो घालवण्यासाठी. आता मी याच्यात टाकलेला आहे आपला बॉईल पास्ता आणि त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत आपले हे व्हाईट सॉस जे आपण केलेलं आहे, सो ते टाकणार आहोत याच्यामध्ये. आणि ते टाकल्यानंतर आपल्या आवडीनुसार तुम्हाला जे जे काही तुम्ही टाकू शकता, ऑरेगॅनो असेल किंवा चिली फ्लेक्स. आता मी चिली फ्लेक्स टाकत आहे याच्यावर, तुम्ही बघू शकता चिली फ्लेक्स टाकणार आहे आणि थोडासा ब्लॅक पेपर सुद्धा टाकणार आहे. आणि एकदम थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि याला छान आता मिक्स करून घ्यायचं. तर आता आपला पास्ता रेडी झालेला आहे, व्हाईट सॉस पास्ता, आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा दिसतोय. आणि आता आपली सेकंड डिश करणार आहेत विक्रांत. तर तुम्हाला माहिती आहे विक्रांत करणार आहेत चीज नाचोस. तर चला आता ते करतील आणि मी तुम्हाला दाखवेल. तर आता इकडे विक्रांत, जसं की मी तुम्हाला म्हणलं की नाचोस बनवणार आहेत, सो त्यांनी इथे पॅक ओपन केलेलं आहे नाचोसचं, तुम्ही बघू शकता. आणि छान असं ते ट्रेमध्ये ठेवतायत मांडून व्यवस्थित.
<laughs> काय नाही, सोपंच आहे, त्यामुळेच मी बनवतोय.
<laughs>
सो बघूयात.
तर चला, आणि इथे सगळे त्यांचे व्हेजिटेबल्स त्यांनी कट करून ठेवलेले आहेत.
हो, आता हे सगळे व्हेजिटेबल्स जे आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत आणि थोडे थोडे याच्यावर टाकायचे, असे अगदी थोडे थोडे टाकायचे.
मस्त असं कलरफुल दिसतंय आजच्या दिवसाप्रमाणे.
<laughs>
<laughs> आणि इकडे ओव्हनसुद्धा प्रीहीट करायला ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर ओव्हनमध्ये लावणार आहोत आपण, कारण त्याच्यावर आपण छान चीजी नाचोस बनवतोय, नाही का?
चीज.
चीजी नाचोस, येस.
त्याच्यानंतर आपल्याला चीज टाकायचे थोडं जास्त, जसं तुम्हाला हवं आहे तसं. त्यानंतर थोडंसं तिखट हवं असेल तर हे ब्लॅक पेपर आहे, ते आपण टाकू शकतो.
वा वा, शेफ स्टाईल. <laughs> वा. <laughs> आणि अजून काय टाकणार आहे आपण त्याच्यावर?
<laughs> Chilli flakes.
Chilli flakes टाकणार आहोत, येस.
अगदी थोडं टाकू.
हो, जास्त तिखट नको. ब्लॅक पेपर पण ऑलरेडी टाकलाय ना आपण, सो त्यामुळे जास्त तिखट नको. आणि विहिका सुद्धा खाते, त्याच्यामुळे मग.
हो. बस. त्यानंतर टमॅटो सॉस आपण टाकणार त्याच्यावर थोडं. आणि नंतर मेयोनीज. मेयोनीजची तशी गरज नाही आहे, कारण का चीज टाकलंच आहे आपण.
चीज टाकलंय, हो. एकदम थोडं थोडं टाकायचं आहे, नाही का?
सो आपलं ओव्हन प्री हीट झालेलं आहे आणि याच्यात आपण मग ठेवूयात हे.
A few moments later.
So आता आपले सगळे मेनू रेडी झालेले आहेत आणि तुम्हाला मी दाखवते. इतकं सुंदर दिसतंय ना, इतकं छान romantic असं दिसतंय आणि एकदम छान मस्त कॅन्डल लाईट डिनर आज आम्ही करणार आहोत. तर चला, तुम्ही इथे बघू शकता, इथे आपला केलेला होता तो पास्ता आहे. त्याच्यानंतर इथे विक्रांतने केलेला नाचोज आहे, चीज नाचोज. इतकं सुंदर दिसतं, टेम्पटिंग दिसतोय खूपच. त्याच्यानंतर इकडे थोडेफार चिप्स ठेवलेले आहेत, इकडे चॉकलेट्स आहेत, इकडे क्रोझान आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता छान पेस्ट्री आहे. इथे ज्यूस ठेवलेला आहे मस्तपैकी मँगो ज्यूस आणि छान असे कॅन्डल्स लावलेले आहेत, खूप सुंदर आहे. आणि हे पण तुम्ही बघू शकता, हे माझ्या फ्रेंडनी गिफ्ट केलेलं आहे, सो त्याचा आज यूज झाला.
So thank you Shefali, खूप छान गिफ्ट दिलेलं आहे. सो ते पण ठेवलेलं आहे मी इथे. आणि चला आता आम्ही मस्तपैकी मस्त कॅन्डल लाईट डिनर करणार आहोत आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. चला आता आम्ही मस्त कॅन्डल लाईट डिनर करणार आहोत आणि <laughs> चेस.
चेस करू.
आणि विहिका तर म्हणजे एवढं सगळं छान छान दिसतंय, तिला टेबलवर ठेवलंय तर ती टेबलवरच येऊन बसली डायरेक्ट, हो ना. आणि प्रत्येक गोष्ट खाते. काय पाहिजे तुला? हे पाहिजे ज्यूस,
पास्ता मस्त झालेला आहे, एकदम मस्त.
हो ना. <laughs> आणि आता मी नाचोस सांगते की नाचोस कसे झालेले आहेत. खूप भारी लागतात नाचोस, एक नंबर, मस्तच.
A few moments later.
So आत्ताच आमचा डिनर करून झाला आणि खूप छान झाला होता नाही का, सगळंच मस्त झालं होतं.
मस्त झाला एकदम.
आणि आता एवढं छान पोट फुल झालेलं आहे आणि आता आम्ही छान मस्त TV बघत बसलेलो आहोत. विहिकाला TV लावून दिलाय <laughs> तर ते आम्ही मस्त बसलेलो आहोत. आणि मग म्हटलं की आता छान आवरून वगैरे झालं आहे सगळं, माझं किचनमधलं पण सगळं क्लीन वगैरे झालंय. तर आता म्हटलं आपण छान गाणे म्हणूया एकमेकांसाठी नाही का. आज Valentine day आहे तर स्पेशल विक्रांत माझ्यासाठी मला डेडिकेट करतील सॉन्ग आणि ते म्हणतील आणि मी सुद्धा <clears throat> त्यांच्यासाठी म्हणेल. तर चला तुम्ही कुठलं म्हणणार आहात?
तू म्हणाली लेडीज फर्स्ट.
<laughs> तर बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, मी पहिल्यांदा म्हणते आणि त्याच्यानंतर विक्रांतना म्हणावंच लागेल त्यांना, असं नंतर काही
माझा आवाज बसलाय जरा.
काय नाही बसलेला, बरोबर आहे. <laughs> काय नाही बसलेला, एकदम बरोबर आहे. कसाही चालेल, असं काही नाही की आवाज चांगलाच आला पाहिजे. गाणं म्हणणं इम्पॉर्टंट आहे, कसा आवाज येतोय खरं तर ते इम्पॉर्टंट नाही आहे नाही का आजच्या दिवशी. तर चला आधी पहिल्यांदा मी विक्रांतसाठी गाणं म्हणणार आहे मस्त असं, आणि त्याच्यानंतर मग ते बोलतील.
जाने कैसी बांधी तूने अखियों के डोर, मन मेरा खींचा चलाया तेरी ओर. मेरे चेहरे की सुबह जुल्फों की शाम, मेरा सब कुछ है पिया अब से तेरे नाम. नजरों ने तेरी छुआ तो है ये जादू हुआ, होने लगी हूँ मैं हसी आफरी आफरी आफरी.
A few moments later.
तो आपके सामने पेश करने जा रहा हूँ एक बहुत ही सुरीला गीत, गुलाबी आंखें.
गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया. संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया. मैंने सदा चाहा यही, दामन बचा लूं हसीनों से मैं. तेरी कसम ख्वाबों में भी बचता फिरा नाज़नीनों से मैं. तौबा मगर मिल गई तुझसे नजर, मिल गया दर्द जिगर, सुन जरा हो बेखबर. जरा सा हंस के जो देखा तूने, मैं तेरा बिस्मिल हो गया. गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया.
A few moments later.
तो अशा प्रकारे आमच्या दोघांची एकमेकांसाठी गाणी म्हणून झालेली आहेत. I hope तुम्हाला आवडली असतील आणि तुम्हाला जास्त कोणाचं गाणं आवडलं हे कमेंट करून नक्की सांगा. असं केलं तरी तुम्हाला जे खरं वाटते ते नक्की सांगा. सो <laughs> विका पण सांगते इथे.
विकाला माझं गाणं आवडलेलं आहे.
विकाला हो, विकाला पप्पांनी गाणं म्हणल्यानंतर ती म्हणते वा वा. कसं केलं?
वा वा वा.
कसं केलं? वा वा. तू म्हण, तिकडे बघ ना, तू म्हण वा वा.
वा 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 वा. Thumbs up.
Thank you. हो, तिला वाटते कोणाचा तरी बर्थडे, त्याच्यामुळे ती नुसती म्हणते happy to you, happy birthday to you. So चला, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ, आमचा व्हॅलेंटाईनचं सेलिब्रेशन. आणि I hope तुम्हाला आजचं आमचं सेलिब्रेशन आवडलं असणार आहे. तुम्ही कसं सेलिब्रेट केलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye.
Bye.
See you, see you. Flying kiss they.
Bye म्हणजे See you.
Flying kiss.